आज सकाळी आपल्या माध्यमातून सर्व चॅनलवर संजय यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली त्या संदर्भात मी माझा खुलासा ऑलरेडी केलेला आहे इन्कम टॅक्स विभाग हा त्याच काम करत असता आणि त्यांना सहकार्य करणे ही आमची भूमिका असते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी जी काही निवडणूक लढवली त्यावेळेला दिलेलं शपथपत्र त्या शपथपत्रामध्ये दाखवलेल्या बालमत्रामध्ये असल्याचं त्यांचा निष्कर्ष त्यांनी काढल्यामुळं त्यांनी याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मला मागितलं आणि त्याच्यासाठी त्याच्यातून घड मागू घेतलेला आहे आणि निश्चितच सरकारी यंत्रणे मागितलेला खुलासा आम्ही करणार आणि त्यांना सहकार्य करणार आहे ही माझी भूमिका आहे यामध्ये काही पत्रकार असं विचारलं तर श्रीकांत शिंदेना सुद्धा नोटीस मिळाली की काय त्यांना नोटीस मिळाली आणि त्यावर राजकीय दबाव आहे की काय असा त्यांनी प्रतिप्रश्न केला मला श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाली का नाही याबद्दलची कोणतीही माहिती माझ्याकडून नव्हती परंतु हे बातमी माझ्या पूर्वी घटना देत आहे मी श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाली असं संदेश नुकसान करून तो पण हा गैरसमज बसतोय तुम्ही यामध्ये हा मुलासाठी